Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीचा भारतीय संस्कृतीशी अतिशय जवळचा संबंध आहे. पावसाळा, हिवाळा, उन्हाळा अशा कोणत्याही ऋतूत साडी शोभून दिसते. तसेच कोणत्याही ऋतूत स्त्रीचे शरीर साडीमुळे झाकलेले राहते. आज सोशल मीडियावर साडी वैशिष्ट्यपूर्ण शैलीत ट्रेंड होताना दिसते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या चंदेरी कॉटन साडीचा लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत. सध्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा मल्टी थ्रेड बांगडी डिझाईनच्या चंदेरी कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडी ही एकाच कलरमध्ये असून साडीवर मल्टी एम्ब्रॉयडरीचे थ्रेड वर्क केलेले आहे. या साडीमधील प्रत्येक कलर हा सुंदर आहे. या साडीवर रेडी टू वेअर साडीला कॉन्ट्रास्ट ब्लाऊजही दिलेला आहे. हा ब्लाऊज पोटली डिझाईनमध्ये असून ब्लाऊजवर मल्टी कलरमध्ये फ्लॉवर एम्ब्रॉयडरीचे वर्कही केलेले आहे. सर्वात जास्त आरामदायी आणि नेसायला सोप्या असणाऱ्या साड्या म्हणजे कॉटन साड्या. कोणत्याही वयाच्या स्त्रिया या साड्या नेसू शकतात. ऑफिस वेअर, फॉर्मल वेअरसाठी स्त्रिया जास्तीत जास्त कॉटन साड्या नेसण्यास प्राधान्य देतात. जर तुम्हाला कॉटन साड्या नेसायला आवडत असतील आणि खास उन्हाळ्यासाठी जर तुम्ही कॉटनची साडी नवीन घेणार असाल तर अशा चंदेरी कॉटन साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या साडीची किंमत 1350 रुपये आहे आणि दिवसभर या साड्या तुम्ही नेसलात तरी तुम्हाला या साडीचा कंटाळा येत नाही. अशा या सुंदर कॉटन साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.